शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे की तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात वाटप इथं सुरू झालेलं आहे या संदर्भात सुद्धा माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. क्रोम ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर आता आपल्याला इथं टाकायचं आहे सर्च बॉक्समध्ये नमो शेतकरी योजना. तर इथं टाकायचं आहे नमो शेतकरी, टाकलं तरी चालेल. तर येथं आल्यानंतर महाराष्ट्र नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असं तुम्हाला दाखवेल. पहिले लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं क्लिक केल्याच्या नंतर आता तुम्हाला दिसेल. तर आता Sarkari Yojana Marathi यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर येथं आल्यानंतर ऑनलाईन रिफंडचं एक ऑप्शन दिसेल. तर ज्यांना कोणी चुकीच्या पद्धतीने पैसे इथं मिळवलेले आहेत तर अशांना पैसे इथं परत आता करावे लागणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात जे की नमोचा 8वा हप्ता इथं जमा झालेला आहे तर त्या जिल्ह्यांची यादी पाहण्यासाठी तर त्यामध्ये यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली. तर आता तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता व नमो शेतकरीचा 8वा हप्ता जे की तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. जर तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा 8वा हप्ता जर जमा जर झालेला नसेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर आता यवतमाळ, वाशिम, वर्धा, ठाणे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, नाशिक, उस्मानाबाद. तुम्ही जर आपल्या Sarkari Yojana यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नंदुरबार झाल्यानंतर नांदेड, नागपूर, मुंबई, पुन्हा मुंबई, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, धुळे, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, बीड, अमरावती. अमरावती झाल्यानंतर इथं अकोला, अहिल्यानगर. तर अशा जिल्ह्यांचा समावेश आहे. अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर आता आपल्याला चेक करण्यासाठी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता तुम्ही तीन पद्धतीने तुम्ही तुमच्या खात्यामध्ये 8वा हप्ता जमा झाला की नाही चेक करू शकता. एक म्हणजे आधार नंबर, दुसरा म्हणजे मोबाईल नंबर. तर इथं मोबाईल नंबरचं ऑप्शन आलेलं आहे. जसं मी आधारवरती सिलेक्ट कराल तर इथं आधार नंबर टाकायचा ऑप्शन येईल. कॅप्चा इथं टाकायचं आहे. गेट आधार OTPवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्ही मोबाईल नंबर किंवा रजिस्ट्रेशन नंबर टाकूनसुद्धा चेक करता येणार आहे.
तर आता नमो शेतकरीचा हप्ता पाहण्यासाठी तर इथं आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन आलेला आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. कॅप्चा आपण टाकून घेऊ. कॅप्चा आपण आता इथं एंटर केलेला आहे. कॅप्चा व्यवस्थित चेक करून घ्यायचा, बरोबर आहे की नाही. तर त्यानंतर मोबाईल नंबर टाका. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता आपल्याला करायचं आहे गेट आधार OTPवरती क्लिक. तर गेट आधार OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती एक OTP येईल. म्हणजे तुमचा जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक OTP येईल. तर मी मोबाईल नंबर टाकून गेट आधार OTPवरती क्लिक करणार आहे. आपण क्लिक केल्यानंतर OTP इथं सेंड झालेला आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा. OTP देखील आपल्याला आलेला आहे. तर ओकेवरती आपण क्लिक करू. क्लिक केल्याच्या नंतर OTP इथं टाकून घेणार आहोत. तर OTP आपण चेक करून टाकून घ्या. तर OTP आपण इथं एंटर केलेला आहे. कधी कधी OTP घेत नाही. त्यानंतर गेट डाटावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा मेसेज येईल OTP verified, ओकेवरती क्लिक करा. तर आता याचं जे काही पेज आहे ते इथं ओपन होईल. कधी कधी कॅप्चा इथं घेत नाही, तर तुम्हाला पुन्हा लॉग इन करून बघावं लागतं. त्यानंतर कधी कधी डायरेक्टली ओपन होऊन जातं. तर इथं जे आहे नमो शेतकरीचा जो काही आठवा हप्ता आहे ते इथं आपण आता स्टेटसवरती आलेलो आहोत. प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. तर इथं तुम्हाला तुमचे संपूर्ण डिटेल्स दाखवल्याप्रमाणे आहे. तुमचं जे काही रजिस्ट्रेशन आहे, नंबर आहे, कधी तुम्ही नोंदणी केलेली आहे, सर्व डिटेल्स तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर आता जे काही तुम्हाला इन्स्टॉलमेंट इथं दाखवले आहे, पहिला, सेकंड, पेमेंट आणि पेमेंट मेथड तुम्हाला दाखवलेली आहे. तर इथं थोडं खाली यायचं आहे. पहिला जमा झालेला इन्स्टॉलमेंट, दुसरासुद्धा झालेला, थर्ड झालेला आहे, जे काही पाचवासुद्धा झालेला, सहावा, त्यानंतर सातवा आणि आठवा. जे की दाखवल्याप्रमाणे आठवा देखील हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा इथं जमा झालेला आहे. तर नमोचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये व आठवा हप्ता जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर अशा पद्धतीने तुम्ही नमोचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, तर लाईव्ह प्रूफ तुम्ही इथं चेक करून घ्या की तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी सरकारी योजना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.